अंबरनाथमध्ये शिवसेना शहर शाखेकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. अंबरनाथचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी अंबरनाथकरांना ज्यूस वाटप सुद्धा करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक निखिल वाळेकर, संदीप भराडे, पद्माकर दिघे, स्वप्नील जावीर, डावरे सर, नीता परदेशी, अरविंद मालुसरे, सुप्रिया मालुसरे, चंदा गान, पूनम येरुणकर यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
आज अंबरनाथमध्ये शिवसेना शहर शाखा यांच्या वतीने शहर शाखेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी आज अंबरनाथमधील शेकडो शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत आणि नागरिकसुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. जुने जाणते जे शिवसैनिक आहेत, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवलेला शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आम्ही सतत करतो आणि आजही आम्ही तेच केलेलं आहे. सर्वांना एकत्र करून बाबासाहेबांची जयंती साजरी करणं आणि त्यांनी दिलेली शिकवण अंगीकारणं हाच आमचा उद्देश आहे.
Bureau report, A B Fast News, Ambernath.